त्या राडीच्यान जाऊन सगळ्यांका सांगल्यान. ए माकडा नू, माकडा बा माकडा. नमस्कार मंडळींनो, आजच्या नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत असा. आज हा आज ना थोडस स्पेशल डे, स्पेशल डे कारण ना अं, समुद्रातली फिशिंग बघितलास तुम्ही. आता ना आपल्या आपल्या नदीतली, इकडची नदीतली फिशिंग बघूची असा. म्हणजे गोवारना एक मित्र असा विनू म्हणून, जो अँगलर असा, म्हणजे मासे वगैरे पकडता हुकने समुद्रात. तर तो येतोला, कारण आमच्या इकडे ना काय आहे माहिती आहे, मरला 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 माहिती आहेत ना, तर ती आमच्या इकडे नदीत असत. ती आम्ही खूप प्रयत्न केलो, भेटली नाही. तर त्यांना सांगितलं ना की भेटतली म्हणून, बघू ट्राय करू, नाहीतर आज तो येऊन बघून जायत काय, म्हणजे त्यांका समजता काय ॲग्रेसिव्ह असत की काय जाका असा, थंड पाणी असा काय असा, त्यातला एवढा नॉलेज नाही माका. तर तो सगळा आज बघून जातो ट्राय करून, नाहीतर मग परत एक दिवस ठरवून डायरेक्ट येतले आणि मासे धरून जातले, असो विषय असा. तर त्यासाठी बारा वाजेपर्यंत येतलो, म्हणजे दहा वाजता निघतलो आणि बारा वाजेपर्यंत पोचात. त्यानंतर आम्ही इकडनं निघतलो. तर त्यासाठी मी लवकर उठान मस्त तयारी केलंय. हेअरस्टाईल बघा माझी, ओहो राजबिंड. हा तर आता मयुरी माका चहा देतला, चहा पितलय आणि एक मस्त व्हिडिओ बनवची असा, ती व्हिडिओ बनवतलो आणि त्यानंतर म्हणजे त्यानंतर म्हणजे तोपर्यंत साडे अकरा बारा वाजतले आणि तोपर्यंत मग निघतलय मी. मयुरीन काय आज बनवलाय, काय बनवलाय? हा
काय घाव नाही
घावणे,
येत.
घावणे इले थांब. अरे इल घावणे, घावणे मयुरीचे वेगळे असतात, समजलं ना?
हम्म. कांदा मिरची सगळं टाकून, पण गाजर नाही टाकलं, गाजर नव्हतं ना.
हो वेगळे असतात ना.
गो पातळ केलं वाईट घेऊन करू भया.
टाकू
काय काय आला?
टाकू का मी टाकू
चल, पण मग आता चुलीवरचे घावणे खाऊचे होते, चुलीवरचे.
चुलीवरचे
काय रे गो, कोणता बिडा आणलं या?
भिडा नाही आता, ते का भिडा नाही म्हणत, पान म्हणतात, पान.
हा, ह्याच्यावर येस ना,
काय काय पॅन.
पेन
ह्याच्यावर येत नाही गावने.
<laughs>
येत
येत तर मग केलंच नाही का त्याचं?
काय माहित काय झालं.
चालू आता प्रोसेसिंग.
लय लांबसून लांबसून येल्या तिकडे. वीस वीस किलोच्या मरल असं तिकडे नदीत.
इकडे.
दोन ते बघ, ते बघ समोर. काय तर भारी झाला आता. डबडूब डबडूब डबडूब
पडणार आहे का तिकडे? लाईन पडणार त्याचं. मारतोय.
डाबडूब डाबडूब डाबडूब. हा सगळा मरलांसाठी आहे.
ह्या ह्या मरल केला होता बघ.
अरे सगळं मरल बघा. हे सगळे आर्टिफिशियल मासे, एका डायरेक्ट मासे पकडताय बघा. हे सगळे हे बेडके वेगवेगळ्या प्रकारचे हे मासे बघा. काय काय आता बघा. ही बेडके आतमध्ये टाकताय हा, बाहेर ठेवलेलं ती.
तर मंडळींनो एक भेटलो. वा, फायनली एक मरल.
तूच तो सुतर.
भारी रे.
मस्त सुंदर काम केलं. अजगरी मरल आहे.
पण आमका बघू बघूचो चान्स भेटलो ना.
हे थांब, त्याचो व्हिडिओ केलं.
हो नाही.
नाही ना आता.
<laughs>
वरण वरण येते ते वरण खालून नाही. हा,
थांब, वजन करता.
सुंदर काम केलं रे, भारी असतो.
जबरदस्त ना.
रिलीज करूया ना?
हे मॅड झालं का?
हे रिलीज करूया. काय रे, हे रिलीज करूया.
होय रे, रिलीज करूया.
रिलीज कर.
घे.
हम्म भारी रे.
फ्रेश वॉटर घे. ते दे आता, स्पूल दे, चल.
किती किलोचा बघ.
नाही, आता त्याच्यावर समजतं धर पकडा.
वरती वरती वरती.
फुलवर मारतो तर रॉडा पाय गेले पाहिजे.
दोन दोन किलो दोन किलो तरी असणार तो.
कशावर भेटलो दाखव.
चालू कर. तुका पहिले हे करचो पडटलें. खालती उतरवणे.
आधी उतरव खाली.
बघ आता, बघ आता, बघ आता, बघ आता. उचल आता, उचल.
किती? पॉईंट सहा.
युनिट कर, युनिट मध्ये चेंज झालं वाटतं काहीतरी. अरे तीस किलो हा टाटात येत नाही.
दोन किलो तरी असणार तो.
हम्म
खराब झाला वाटतंय तो.
हे चल दोन किलो सांगतो फक्त.
दोन किलो. हा
का
पकड ना हातात.
तो धुवून
कशावर भेटलो माहिती आहे बघ, ह्याच्यावर, पाण्यावर. एका काय म्हणतात? एका काय म्हणतात? हा हे एका काय म्हणतात?
का स्पिनर आहे तो.
Spinner, Spoon.
spoon.
Okay, या स्पूनला भेटलो. काय बाईट केलं नसतली ना.
रॉड दाखव, रॉड दाखव, ए रॉड दाखव. उजो
कसलं रॉड?
उजो स्कीपर.
उजो स्कीपर.
हां, आणि
आणि या या कंपनीचेच मालक स्वतः ज्यांनी हे काढलाय.
स्वतः. वा. आणि ह्याच्यात त्या त्या ह्या गोष्टीसाठी गोव्यात नाही इला.
सकाळपासून आम्ही ऐक, आणि ही मेहनत अशी नाही आहे की व्हिडिओ दिसते, ही सकाळपासून मरतो इकडे.
हा,
किती वाजल्यापासून आपल्याला एक स्ट्राईक झालेला, पकडून गेला, धरला नाही.
ते नाही माहित. हा,
हे घेऊन ये बसतो.
शेवटी जवळजवळ पाच सहा तासानंतर
नाही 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 नाही.
किंवा एक भेटलं.
जाणार ते.
नाही.
नको.
तर आता रिलीज करूसाठी चाललो आम्ही.
थांब, पहिला धुवून घेतो, एक फोटो काढतो.
हे चला स्पून काढा, बांडक्यासाठी एक पॅकेट टाका.
तर आता फोटो काढून झालेले आहेत आणि आता आपण एका सोडतो.
कॅच अँड रिलीज. अराउंड दोन किलोचा आहे तो मग.
केला.
होय, माका वाटलं भेटलो. सी,
काय नाही म्हणून चांगलं.
चला सर, सर पॅकअप. या या भानशिरा काढून पॅकअप.
तुला काहीतरी केलं ना काय.
<laughs> कसं वाटलं आज दिवसभर?
खूप मजा आली, खूप खूप.
किती
म्हणजे ऍक्च्युली बाकीच्यांना, म्हणजे जे लोक नाही गरवत ना त्यांना हा कंटाळा वाटतो, पण ज्यांना खरंच गरवण्याची आवड आहे त्यांना मासा दिसला तरी समाधान असतं.
तू
स्ट्राईक झाली तर तू मगाशी बघितलंस, फ्रिक्शन ऑफ सेकंडसाठी, म्हणजे एक सेकंड पण नसेल की त्यांनी येऊन बाईट केला आणि तो निघून गेला, पूर्ण तोंडात नाही गेला. असं असेल तरी मजा येते.
मजा येते. आणि आपण अख्खा दिवस काढलं.
नाही, एन्जॉय केला, घालवला असं नाही म्हणता येणार. नवीन स्पॉट एक्सप्लोअर केला, मजा आली.
सर
सर्वात नाराज मुलगा एकच आहे.
<laughs> काय कसं वाटला का? आणि
भारी, एक नंबर. नेक्स्ट टाइम बघूया काय होतं तो.
नेक्स्ट टाइम आता कधी येतलो?
बघूया मग, गौरव बोलतो त्यावेळी येणार मी.
गौरव सगळे काढतलो आता थोड्या दिवस, <laughs> त्याका टेक्निक समजली. <laughs> चला आता आम्ही चाललो घराक. चहा पिऊया ना?
चला बसा गाडी. पाणी संपलं.
कोण काय बोलतच नाही.
रबर बँड आहे. हा, पिऊया पिऊया.
चहा चला तर मंडळींनो, आता पोचलोय घराक.
पिया पिया. रबर बँड.
हा आणि हो दिवसा सकट इलो.
दिवसभर मासे धरून आम्ही आता घरी पोचलो.
हा हा
केदो मासो धरलाय तुका माहिती आहे?
केवढो?
हो बघ,
अरे वा देवा रे बाबा, खंय धर खंय धरलो तो?
बघलं नदीत
खंयचे?
तर लय लांब.
हो
मग
बरं, आणलं असतं कित्याक आणूच असतं.
हा अगे आणूच असतं का? आमच्या बरोबर होते ना, त्यांनी धरल्यानी आणि सोडून दिल्यानी.
घेऊन गेले. सोडल्यानी कितें मेल्यानी?
मरळ मरल तो मरल
हा होय होय बरोबर.
मरल मरल मराल म्हणतात ना, मराल. ता त्या ह्या मासा काय बघा, ह्या मासा कसा वाटला असताला की वरती इलय जमिनीवर भूतलावर वजन बिजन केल्यानी आणि परत पाठवून दिल्यानी जलसमाधी.
हा पाठवून दिल्यानी परत.
आणि नंतर माशात लागनत. ह्यो ह्यो सोडून झालो ना, पहिलो मासो सोडून झालो ना, त्याच्यानंतर मासेच लागनत.
हा हा हो.
त्या राटेच्यान जाऊन सगळ्यांका सांगल्यान.
<laughs>
<laughs>
माशाकडे धारता म्हणून
कोणतरी इलत वर गरी टाकतात आणि धरतात.
माझ्या तुका माशेच गावत.
अगे होय, पण त्या माशान सांगल्यान सगळ्यांका जाऊन.
आता हो होयच ह्या.
<laughs>
तुला आता बोलायला कसं सुचतंय?
हो ह्या काय ह्याच्या मासेच आता करतो म्हणून म्हातारे गाळी घालची एका ह्यो तर कोणतरी मेला नाही.
आता चालू झालं.
नाही तर काय.
होय.
चला तर मंडळींनो, आता मस्त हे पाणी तापवलंय, आंघोळ करतोय.
हम्म.
दमाक झाला दिवसभर उन्हात. चला.